सो गाईज, आम्ही आलोय खायचा फोर्ट रे,
Chakora fort.
Chakora fort. Chakora fort <laughs> आहे. सो तिकडे आलोय आणि इकडे बघा बाई, आता बाई आर्मी लेवलचा बंद आहे. बॅग एवढी मोठी 16-17 किलोची बॅग लावून चालतोय. काय चाललंय काय माहिती, वरून लोक खाली येतात. बंद झाला का काय माहिती, चालू पूर्णपणे चढाव आहे आणि आम्ही चाललोय चढायला किल्ल्यावर. तशी आज गर्दी नाही. इथे मी आलेलो लहानपणी, 7-8 वर्षापूर्वी आलेलो मी इथे. इथे जिन्या चढायच्या आहेत आणि हा कबीर म्हणून मित्र आहे, तो फुल एनर्जी सोबत वरती चढतोय.
बॅटरी डाऊन होते, मध्ये चार्ज होते.
हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. हे बघा इथून पायऱ्या आहेत, आता चढायचे आहेत. आमची टीम तर पुरी पाठी राहिली. चढतो आता पायऱ्या. शब्दांमध्ये गॅप पडते. सो पटकन चढून फिनिश करतो. ते मागचे येतील तेव्हा येतील, तेव्हा ते आत्ताशी आले. हे बघा चालतंय, दिसले का? मी 2 राऊंड मारले तरी आहे इथेच आहेत अजून. ना तो गारवा की चलाशी चढ लवकर. हा भाई साहब, तो झाला एक लास्ट राऊंड. एकदा लास्टचा टर्न घेतला की कंप्लीट. आणि इकडून ओशन व्ह्यू बघा, ओशन दिसेल तुम्हाला. इथे सन आहे, इथे ओशन आहे आणि गोवा. सो बरेचसे लोक येऊन गेले तिथे, चालतंय सगळे खाली जात आहेत आणि मी चढतोय वरती. आपल्याला काय फक्त जायचं आहे तिथे, शूट करायचं आहे तिथे.
हा एक मित्र बघा येतोय एनर्जी लावून. भाई इथून तर पुरा व्ह्यू दिसतोय. फोर्टमध्ये आलेलो आहे आम्ही आणि इथे आल्यावरच मस्तपैकी हवा सुटली. आणि इथे किल्ला होता. किल्ला म्हणजे इथून समुद्राचा व्ह्यू पॉइंट आहे ना, तो भारी होतो, बघण्यालायक होतो. इथे मी लगभग 6वी 7वीत होतो तेव्हा आलेलो I think, मला आठवतंय चांगलंच. आणि त्यानंतर आता 8-9 वर्षांनी मी आता येतोय. फक्त इथे बसायला थोडी जागा आहे आणि व्ह्यू म्हणजे समुद्राचा व्ह्यू भेटतो. एवढ्याच टायमिंगला आलेलो मी तेव्हा सुद्धा. सो मी ते एक चांगला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला, पण जिकडे तिकडे चांगले जिकडे व्ह्यू आहेत ना म्हणजे भेटतात तिथे पब्लिकच पब्लिक आहे. तिथे सुद्धा पब्लिक आहे. सो आमची मंडळी तिथे गेली आहे, बघू तिथे जाऊन काय व्ह्यू भेटत.
भाई मेरी तो जो वो स्टेयर्स चल के वाट लग गई भाई.
हा मी चढतोय वरती आईच. हा इथून बघू शकता तुम्ही व्ह्यू, तिकडे बीच दिसतंय, इथून चांगला व्ह्यू येतोय. आणि हे गोवा आहे, बस एवढंच आहे इथे बघण्यासारखं. म्हणजे पूर्ण समुद्राचा व्ह्यू येतो इथे. बस जिकडे तिकडे पब्लिक गेलेली आहे प्रत्येक पॉइंटकडे.
चलना उधर नीचे जाते. अरे अच्छा है, चलना.
आणि आमची तिकडे बोटिंग वगैरे चाललंय बघा, हे बघा.
ते इथं पोहोचतात एवढ्या आणखी 10 मिनिटं.
सो गाईज मी इथे बसलो एका ठिकाणी आणि इथे समोर माझ्या बीच आहे आणि इथे सूर्य आहे. सो माझ्या डोक्यावर ऊन पडतंय आणि ही आमची मंडळी बसले इथे व्ह्यू बघते. इथून काय दिसतंय तेवढं ते बघतायत, नेत्रसुख. आणि बाकीची मंडळी अजून काय आलेली नाहीये. सो घ्या तुम्ही तरी आनंद घ्या तोपर्यंत व्ह्यूचा.
मंडळी या जन्मी पोहोचेल असं वाटत पण नाही.
<laughs>
2 hours later.
So अथक प्रयत्नानंतर भरपूर स्ट्रगल करून माझी टीम इथे आलेली आहे. तर माझ्या भावा <laughs> पंखा चालू केल्यावर हवा येते <laughs> आणि तू नसल्यावर, पंखा बंद असल्यावर तुझी आठवण येते भावा. <laughs>
जीवलग जीवाचा.
अय संतोष मामा, जीवलग जीवा.
डोको मला नको घेऊ रे.
झोपा इथे काही जाबा का इथे आडवा पडलाय सांड जसा. <laughs>
हा भाई, चढलो मी हा बॅग घेऊन भेंडी.
भाई मानलं पाहिजे आई, 17-18 किलोची बॅग आहे आणि त्याने एकट्याने पाठीला लावून त्याने पूर्ण फोर्ट चढलाय तो स्टेअर्स. सो
हा नाही, पागल आहे.
येडा झाला का? जास्त आहे.
हा, 17-18.
अरे तुझे हात आधी 5 किलोचे ते बघ. <laughs> 2.5 किलो के हात घेऊन फिरता.
10च्या वर चढवली.
नाही पण हे नाही, तू मानलं तुला पार्थ. मी तर बाई आलोच नसतो इथे वर.
हे करा बघा आता कसा सीन आहे तो.
हा
हा हे बघ, कोणीतरी इकडे असं
काय तिथे काहीतरी चाललंय बघा, हे बघा. हे कोणते नशे आहेत? हा काय आहे? कोणते नशे आहेत भाई? आम्ही सुद्धा चढून आलोय, पण हे काय चाललंय? हा
तू दिसस तुला रात्री त्याका.
हे बघा, हे बघा काय चाललंय.
अरे ह्या काय वेगळाच आम रे, एकामेकाची
म्हणजे भाई, म्हणजे कसं आहे म्हणते, एवढा पण भाईचारा बरं नाही. चार लोकात हे काय चाललंय? लोक किती घाण अर्थ घेतील याचा. गेले. आमचं फोटोशूट वगैरे झालेलं आहे आणि इथे सीन आहे पूर्ण. ह्या साईडला पण बीच आहे, ह्या साईडला पण बीच आहे आणि ह्या साईडला पण बीच आहे. सो मी तिथे बसलेलो. काय इथे बघण्यासारखं एवढं काय खास नाहीये आणि ते पूर्ण
निघला एवढ्या.
वाटेल.
उदास झालेली अशी असते ना, तशी टाईप आहे इथे सगळं. सो आम्ही आता चाललोय खाली किल्ल्याच्या.
हे बघ, तो दिल चाहता स्पॉट आहे, अंडर कन्स्ट्रक्शन आहे भाई.
हो, आणि हा इथे दिल चाहता है शूटिंग झालेली त्या गाण्याचं तिथे हा. सो आता आम्ही चाललोय घरी. घरी म्हणजे एक बघू थोडंफार फिरू मार्केटमध्ये वगैरे आणि नंतर थोड्या वेळाने आम्ही निघू घरच्यासाठी.
रांडेच्या ठीक आहे, जाऊ.
ठीक आहे,
एवढे पण नको भाई.
तर भेटू थोड्या वेळात. सो गाईज, आम्ही फार्म हाऊसवर आलेलो आहेत आणि भरपूर प्रवास झाला आमचा. एवढा प्रवास केलाय ना, काय सांगू शकतो, म्हणजे एवढं हैराण झालोय. आता फक्त जाऊन आंघोळ करणार आणि घरी जाऊन झोपायचा प्लॅन आहे, जेवायचं आणि थोडंफार गप्पे मजे मारायचे. नवीन लोकेशनवर जाणार आहोत. उद्या आमचा लास्ट दिवस आहे. बघू, ट्राय करू दिवसभर आणि नाईट आउट करायचा प्लॅन चाललाय आमचा. तर सक्सेसफुल होतो की नाही ते तुम्हाला उद्या ब्लॉगमध्ये दिसेल. काही
अरे याला बाजूला घे.
हायवेवर मासा पकडलाय का काकानी? तो असा टाईपचा आहे, पकडला.
पकडला नाही रे बाबा. बाबा त्याला सकाळी बरं आतापर्यंत मरेल तरी.
चल टाकून देतो.
इथे टाक.
हो.
अरे
अरे मग तू जाणार नाही तर मी पण येणार नाही. एक मिनिट, खालती फातर टाकशील ना का? फातर नाही मा. उडे उडे उडे, चल एक मिनिट हा. चल चल चल, झाला. हॅलो.
पडलो पडलो.
एका काहीतरी भला केलं, जीवनदान दिलंय भाई, जीवनदान.
चला चला, जीवनदान दिलंय, जीवनदान जीवनदान.
जीवन आज पुण्य केलंय, आज काहीतरी पुण्य केलं आयुष्यात पहिल्यांदा. आज तो दिवस एकदम पुण्य, म्हणजे आज काहीतरी पुण्य झाला माझ्याकडे.
थांबा, चढतो काका.
दिवसभर पाप केला, आज पुण्य झाला.
आ भाई.
बघलं, दिवसभर पुण्य पाप केला, एका बघ त्याका बघ, आज पुण्य केलं, कोणाचा जीव वाचवला, माणसाचो होतो सुद्धा, जनावराचो काय वेगळ्याच लेवलचं पुण्य, वेगळ्याच लेवलचं पुण्य.
चला. पार्थ खूप खुश दिसतोय, त्याला मासा दिसला.
मुख्य जनावर न बोलता मी त्याचं ऐकलं म्हणजे बघायचं
भाई असो ब्लॉग भारी आता फ्लॅश लाईट मध्ये. खरा काय क्वालिटी इली. काहीच आम्ही हा हांडा घेऊन चाललोय.
नाव.
आता आम्ही फार्म हाऊसवर जाऊन आंघोळ करणार आहोत. काही बकेट, जग आणि हे मडगा. तिथे जाऊन आम्ही मस्तपैकी शेकोटी पेटवणार, त्यावर हे मडगं ठेवणार आणि गरम पाणी करून आंघोळ करणार आहोत. सो एवढी थंडी आहे ना, आणि त्यामध्ये गरम पाण्याने आंघोळ, वा वा वा, एक नंबर. आम्ही शॅम्पू पण विकत घेतले, डवचे शॅम्पू घेतलेत विथ कंडिशनर. सो आता जातो फार्म हाऊसवर, तुम्हाला दाखवतो तिकडचे पण सीन दाखवतो तुम्हाला, आम्ही कसं काय शूट करतो, म्हणजे कसं काय आम्ही सेटअप करतोय आणि पाणी तापवतो ते. आणि आजचा नाईट आउटचा पण प्लॅन आम्ही तुम्हाला दाखवतो तिकडचा फार्म हाऊसवरचा. ठीक आहे, स्वागतम. आज फुल फुल चिल मारणार आहोत आपण सगळे भाई. गरम गरम पाणी आणि फुल मज्जा भाई. पार्थ खूप खुश दिसतोय भाई. फुल म्हणजे असं कसं मुंबईमध्ये असं कधी अनुभवायला भेटत नाही गोष्टी, आता गाव ठिकाणी आम्ही असे फुल मजा मारणार आहोत.
चल. ते पुढे काय आता आपणाक माहित नाही हा. मागणं जाऊया तुम्ही. तो गाइस आप जैसे कि देख सकते हैं, हमारे सामने एक टेम्पो जा रहा है जिसमें दो बंदरों को किडनैप करके ले जा रहा है. थोड़ी देर में आपको क्लोज कवरेज देंगे उनका. पुढे घे, पुढे घे. देखिए दो बंदरों को कैसे पीछे बांध के रखा है. मैं आपको पास चाहिए तो जूम करके दिखाता हूँ. ये देखिए, ये देखिए. अभी हम इस गाड़ी का पीछा कर रहे हैं.
देखिए गाइस कैसे वो स्मगलर भागने की कोशिश कर रहा है, लेकिन हम भी अपनी जिद नहीं छोड़ेंगे, उन्हें पकड़ के रहेंगे।
कसली थंडी लागता बस.
इतनी ठंड में भी हम समाज सेवा कर रहे हैं दोस्तों। बंदरों के लिए हमारा ये प्यार अतुलनीय है। देखिए यहाँ पर ये रुक गए हैं, जैसे कि आप देख सकते हैं हमने इनको ओवरटेक कर लिया है। ये देखिए, ये है स्मगलर, देखिए भाई।
हा, सो गाईज, रात्रीचे 12 वाजले आणि आम्ही मगाशी मी बोललेलो आंघोळ करणार म्हणून. सो इथे आम्ही
लाईट पेटव, लाईट पेटव ती.
तुला नाही दाखवणार आहे कपडे.
धर धर.
दे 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 दे.
ते लाईट दे त्या जाऊन ये.
सो इथे आम्ही फार्म हाऊसच्या बाहेर आम्ही चूल पेटवली आणि त्यावर आम्ही मडकमध्ये पाणी तापवलं आणि बाहेरच आंघोळ केली रात्रीचे 11:30-12 वाजता. एवढं भारी वाटलं ना, तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा, इथे आम्ही चूल पेटवली. ही आम्ही स्वतः मेड बाय मी और पार्थ और स्वागतम तिघांनी बनवलं आणि मी आग पेटवली. आणि हे पाणी एवढं उकळतंय ना, यामध्ये जर कोण पडला तर भाई सोलून येईल पूर्ण. आणि ह्या भावाचं हे फार्म हाऊस आहे भाई. Thank you भाई, thank you. So आणि इथे सॉंग्स चालू आहेत, full old songs, full vibing चालले, एवढं मस्त वाटतंय ना. आणि आम्ही आता वरती चाय,
आता साई आता बघ, हे बघ.
ओ गाईज पाणी बघा तुम्ही, एवढं गरम पाणी आहे ना, फुल वा. सो आम्ही वरती चायनीज पण आणलंय, ते आता आम्ही खाणार. आम्ही जेवून आलोय ऍक्च्युली, म्हणजे मित्राच्या घरी गेलो जेवायला. सो तरी पण आम्ही चायनीज आणलं, ते आम्ही आता खाणार. सो गाईज, सर्वांची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आम्ही जे खाऊ आणलेलं आहे ते आम्ही आता शेअर करून खातोय. सो आम्ही चिकन लॉलीपॉप आणलेले, चायनीज आणलेलं, म्हणजे एक फुल एक आणलेलं.
एवढा आहे पण का सेक्सी आलेली.
सो हा पार्थ, ही पार्थची आयडिया होती, थोडंफार म्हणजे काहीतरी क्रिस्पी झालं पाहिजे असं.
जल्दी बोलो किसकी गांड से.
आणि हा सोहम आहे आणि स्वागत. आम्ही सर्व शेअर करून खातोय.
लोक जाम जळतात आपल्यापासून.
खाली फुल वायबिंग चालले, म्युझिक प्लस म्हणजे एक मेंबर आंघोळ करते, सो म्युझिक वगैरे लावून फुल मजा.
वैसुवे याची. हा पण मस्त आलाय.
आणि खाली शेकोटी पण आहे, म्हणजे पाणी तापवलं जी चूल पेटवली त्याची शेकोटी आहे.
आउटफिटच सेक्सी दिसत.
सो आज आम्ही फुल नाईट चिल करणार आहोत.
मजा आएगा.
आज खूप मजा येते, म्हणजे सगळे एक सगळं स्वागतम आता चिल कर.
शोध
हे टाकायचं आहे भाई.
चढली, मला चढली, मला चढली.
फुल भाई, फुल चिल करतात पोरं, फुल चिल करतात.
एक नंबर.
उद्याचा ब्लॉग येईल. हा ब्लॉग आमचा इथेच आम्ही एंड करतो, कारण इथे मस्त मूड मध्ये आहोत आम्ही. सो ठीक आहे, भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.